लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचे मोठे चेहरे महायुतीच्या वाट्यावर जाताना पाहायला मिळत आहेत. काही दिवसांपूर्वीच मिलिंद देवरा यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर बाबा सिद्दीकी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये प्रवेश केला होता. असे एकामागून एक धक्के होत नाही तर त्यानंतर आता काँग्रेसला मोठं भगदाड पडलं आहे. काँग्रेसचे कट्टर नेता आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. गेल्या अनेक दिवसांपासून काँग्रेसचा बडा नेता भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. मात्र त्यानंतर अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिल्याची देखील चर्चा सुरू झाली. नुकताच अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली होती आणि त्यानंतरच चव्हाणांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली. पण मी वैयक्तिक कारणासाठी नार्वेकरांना भेटलो असं अशोक चव्हाण यांनी सांगितलं होतं. मात्र त्यानंतर अशोक चव्हाणांनी आमदारकीचा राजीनामा दिल्याची चर्चा सुरू झाली. अशोक चव्हाणांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर स्टेटस ठेवल्यामुळे या राजीनाम्याच्या चर्चांना ऊत आला होता. एवढंच नाही तर अशोक चव्हाण not reachable असल्याचीही चर्चा सुरू होती. दुसरीकडे मोठ्या काँग्रेसच्या नेत्याची पक्षप्रवेशाची तयारी भाजप करत असल्याचं दिसून आलं होतं. अशोक चव्हाणांसोबतच काही आमदार देखील भाजपसोबत जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. एवढंच नाही तर अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना भाजपकडून मंत्रिपदाची ऑफर देण्यात आल्याची चर्चा सुरू आहे. अशोक चव्हाण यांना सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली, जे सध्या भाजपच्या रवींद्र चव्हाण यांच्याकडे आहे. दरम्यान नुकताच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही प्रतिक्रिया दिली होती की पुढील काही काळामध्ये काँग्रेसमध्ये मोठी फूट पडणार आहे, त्यामुळे काँग्रेसला लोकसभेसाठी उमेदवार देखील मिळणार नाही. बावनकुळेंच्या या वक्तव्यानंतर काँग्रेसमध्ये मोठीच खळबळ उडाली होती. दरम्यान अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाची साथ सोडल्यानंतर काँग्रेसला अर्थातच मोठा धक्का बसणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.